बेल्लेगावचे सुपुत्र व भंडारी परिवाराचे भूषण आनंद भंडारी साहेब यांचा स्वप्नपूर्ती सोहळा वेदोंकार मंगल कार्यालयात मोठ्या उत्साहात पार पडला. तत्पूर्वी बेल्हे एस टी स्टँडपासून वाजत गाजत भंडारी साहेबांची मिरवणूक काढण्यात आली. ठिकठिकाणी शाल, पुष्पगुच्छ देऊन बेल्हे ग्रामस्थांनी त्यांचा सत्कार केला. भंडारी परिवाराने औक्षण करून मिरवणूक पुढे पारसशेठ चंगेडिया यांच्या निवासस्थानासमोर आली असता फटाक्याच्या आतषबाजीत चंगेडिया परिवारानेही औक्षण व पुणेरी पगडी प्रदान करून आनंद भंडारी यांचा सत्कार करण्यात आला. कार्यालयाच्या गेटजवळ येताच पुष्पगुच्छांचा वर्षाव करून भंडारी परिवारातील लेकी, सुना व जावाई यांनी त्यांचे स्वागत केले. दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाला अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, ॲडिशनल मुख्य कार्यकारी अधिकारी विजय मुळीक, जुन्नरचे तहसीलदार सुनील शेळके, याचबरोबर शिक्षणाधिकारी, प्रांत अधिकारी, गटविकास अधिकारी, विस्तार अधिकारी असे अनेक शासकीय सेवेतील मान्यवर या कार्यक्रमप्रसंगी उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. राजकीय क्षेत्रातील मंडळींमध्ये जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, पंचायत समितीचे माजी सदस्य, जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष, पुणे महानगरपालिकेचे नगरसेवक असे सर्व मंडळी उपस्थित होते. आनंद भंडारी यांचे शालेय मित्र, इयत्ता दहावी एकोणीसशे एक्क्याण्णव बॅचचे सर्व वर्गमित्र यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित असल्याचं पाहायला मिळालं. कार्यक्रमाच्या सुरुवातीस आनंद भंडारी यांचे उपस्थित सर्वांनी स्वागत केले, सत्कार केले. कार्यक्रम चालू असतानाही सतत सत्कार होत असल्याचं चित्र यावेळी पाहायला मिळालं. यावेळी सत्काराला उत्तर देताना आनंद भंडारी यांनी पहिलीपासून तर I A एसपर्यंत प्रवास व जीवनपट त्यांनी उलगडला. आपले वडील स्वर्गीय सुभाषलाल भंडारी यांची इच्छा होती की माझा मुलगा प्रशासकीय अधिकारी व्हावा, ती पूर्ण झाल्याचा आनंद होत असल्याची भावना आनंद भंडारी साहेबांनी यावेळी व्यक्त केली. पण ते पाहायला आज माझे वडील नाहीत याचं दुःखही त्यांच्या चेहऱ्यावरती जाणवत होतं. या यशामध्ये सर्व लोकांनी ज्यांनी ज्यांनी त्यांना सहकार्य लाभलं त्या सर्वांचा नामोल्लेख करून त्यांच्या ऋणातून उतराई होण्याचा प्रयत्न आनंद भंडारी साहेबांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. या कार्यक्रमाचे स्वागत गीत आनंद भंडारी साहेब यांच्या भगिनी मनीषा सिंघवी यांनी गायलं, तर प्रास्ताविक पारसशेठ चंगेडिया यांनी केले. कार्यक्रमाचे स्वागत सुमित भंडारी यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश चोरे व मनोज बेल्लेकर यांनी केले, तर आभार बेल्हे ग्रामपंचायत सदस्या पल्लवी भंडारी यांनी मानले. अशा पद्धतीने जिल्हा परिषद अहिल्यानगरचे मुख्य कार्यकारी अधिकारी व बेल्लेगावचे सुपुत्र आनंद भंडारी साहेब यांचा इच्छापूर्ती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. अन्नदान, महाप्रसाद, भोजनाने कार्यक्रमाची सांगताई झाली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा.
आताच आपण आनंद.
त्यांचं मनोगत आपण सगळ्यांनी ऐकलं, सगळ्यांनी त्यांचं मनोगत शांतपणे ऐकलं. आपल्या सगळ्यांचंच मन भरून आलं असेल जसं आज माझं भरून आलंय. त्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे आपल्या सर्वांचा उल्लेख केला. कोणालाही त्यांनी असं राहू दिलं नाही की त्यांच्या आठवणी सांगितल्या, त्यांचे अनुभव सांगितले आणि त्या गोष्टीतून त्यांनी प्रत्येकाचा प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे त्यांनी उल्लेख केला, म्हणजे ते कोणालाही विसरले नाही. त्यांच्याबद्दल किती सांगू तेवढं कमीच आहे. खरं तर ते स्वप्नीलचे मोठे भाऊ आहेत, यापेक्षाही मला खूप अभिमान वाटतो की ते मलाही मोठ्या भावासारखे आहेत. कारण माझं लग्न झाल्यापासून आत्तापर्यंत त्यांनी खूप आपुलकीने विचारपूस केली, आपुलकीने आमच्या सगळ्यांकडे लक्ष दिलं. म्हणजे एवढ्या मोठ्या पदावर आहेत तरीही बेल्ह्याला येणं किंवा बेल्ह्याला येऊन आमची विचारपूस करणं, आमच्याबद्दलची माहिती घेणं, गावात काय काम चालू आहे याची माहिती घेणं, हे सगळं ते अत्यंत आपुलकीने करतात, याचा पण मला खूप अभिमान आहे. त्यांच्याकडून नेहमीच मला एका लहान बहिणीची वर्तवणूक मिळाली, एक माझी लहान बहीण आहे असंच त्यांनी नेहमी मला ट्रीट केलंय. आपण सर्वजण मान्यवर आलात, अमूल्य वेळ देऊन भंडारी आणि चंगेडिया कुटुंबाची शान वाढवली. आपण आपल्या सर्वांच्या उपस्थितीने आम्हा सर्वांना खूप आनंद झाला आहे. आपल्या परिवारातील आपल्या जवळची एखादी व्यक्ती जेव्हा उच्च पदाला जाते आणि त्या पदाला उत्कृष्ट पद्धतीने न्याय देण्याचा प्रयत्न करते, ही खूप अभिमानाची गोष्ट असते. आज मी ग्रामपंचायत सदस्य असताना मला प्रत्येक वेळी मिळणारे मार्गदर्शन, बेल्हेगावच्या विकासात मोलाचे सहकार्य हे आपण सर्वजण पाहतच आहात. गावासाठी असणारी त्यांची ओढ, गावासाठी वाटणारी तळमळ ही त्यांच्या बोलण्यात आणि कामात नेहमी दिसून येते. गावातील प्रत्येकाला अभिमान वाटेल अशी कामगिरी असणारे आणि आपल्या परिवाराचे स्वप्न पूर्ण करणारे, नेहमीच आपल्या कामात तत्पर असणारे, सगळ्यांशी जिव्हाळ्याचे स्नेहाचे संबंध असणारे आपले सर्वांचे लाडके आनंद भाऊ यांच्या स्वप्नपूर्ती सोहळ्यास आपण सर्वजण उपस्थित राहिला आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपाने विविध माध्यमातून ज्या शुभेच्छा रूपींचा वर्षाव केला त्यासाठी भंडारी आणि चंगेडिया परिवार कायम आपला ऋणी राहील. परत एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. आणि एक विशेष आभार मी इथे मानणार आहे, ज्यांनी आपल्याला आपल्या गावचे माजी सरपंच महेशजी बांगर यांनी या सगळ्या कार्यक्रमासाठी आपल्याला खूप सहकार्य केलं, त्यासाठी मी त्यांचे विशेष आभार मानेन दोन्ही परिवाराकडून. धन्यवाद.
सर्वांना विनंती की सुरुची भोजनाचा आस्वाद घेतल्याशिवाय कोणी जायचं नाही. या हॉलच्या बरोबर पाठीमागच्या बाजूला आपल्याला सर्वांसाठी भोजनाची व्यवस्था जी केलेली आहे. हा कार्यक्रम संपन्न होत असताना नजर चुकीने कोणाचं नाव जर राहिलं असेल तर मी मनापासून सगळ्यांची या ठिकाणी माफी मागतो आणि सर्वांना विनंती आहे आपण सर्वांनी.
एक फक्त उल्लेख करायचा राहिला, म्हणजे माझ्या देशामध्ये खरं म्हणजे माझ्या दोन मुलांचा, आदित्य आणि सम्यकचा मी उल्लेख तेवढ्यासाठी आवर्जून करतो. मी.